आज आपण पंचेचाळीस अंकाची ओळख वस्तूंच्या साह्याने करून घेणार आहोत. मी एक, दोन, तीन, चार असं करत एकूण पंचेचाळीस काडे इथं काढलेले आहेत. बघा, पंचेचाळीसचं पहिलं नाव आहे पंचेचाळीस, दुसरं नाव आहे चाळीस आणि पाच पंचेचाळीस, दहा, वीस, तीस, चाळीस, चाळीस आणि हे सुट्टे पाच, हे झाले पंचेचाळीस. आणि पंचेचाळीसचं पुढचं नाव आहे तिसरं नाव चार दशक पाच पंचेचाळीस. पंचेचाळीसमध्ये चार दशक कसे तयार होत आहेत बघा. हे सुट्टे दहा एकत्र बांधले, एकत्र ठेवले, एकत्र केले की दशक तयार होतो. अशा पद्धतीने हे चार दशक आहेत. तिसरं नाव आहे चार दशक पाच पंचेचाळीस. बघा, चार दशक मिळाले आपल्याला, एक, दोन, तीन, चार, हे चार दशक आणि सुट्टे एक, दोन, तीन, चार, पाच, चार दशक पाच पंचेचाळीस. आता नोटांच्या सहाय्याने बघूयात आपण. हे बघा, दहा, वीस, तीस, चाळीस. मुलांना हा अंक जर आपण दाखवला पंचेचाळीस, याबद्दल मी मोठा व्हिडिओ अपलोड केला आहे, तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघू शकता, त्याची लिंक दिलेली आहे. हा जो पंचेचाळीस अंक आहे मुलांना जर दाखवलं आणि त्याला जर सांगितलं पंचेचाळीस रुपये काढ, आणि अंक शिकवतानाच मुलांना या पद्धतीने सवय प्रॅक्टिस जर घेतली तर मुलं पंचेचाळीस रुपये नक्कीच काढून दाखवणार आहेत. बघा, हे चाळीस रुपये काढले, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस आणि पंचेचाळीस. मग पंचेचाळीसची तीन नावं कोणती? पंचेचाळीस, चाळीस आणि पाच पंचेचाळीस, चार दशक पाच पंचेचाळीस.